आमदार संग्राम जगताप यांच्या पाठपुराव्याला यश. जिल्हा क्रीडा संकुलासाठी एक्कावन्न कोटींचा निधी मंजूर. पहिल्या टप्प्यातील साडेपंधरा कोटींच्या निधीला मान्यता. नगर शहरातील वाडिया पार्क जिल्हा क्रीडा संकुल या ठिकाणी खेळाची मैदाने तयार करणे, दुरुस्ती करणे, इंडोअर गेमच्या हॉलची दुरुस्ती करण्यासाठी राज्य सरकारने एकावन्न कोटी सतरा लाख पंचवीस हजार रुपयांच्या खर्चाला मान्यता दिली आहे. पहिल्या टप्प्यातील पंधरा कोटी एकोणसत्तर लाख बावन्न हजार रुपयांच्या निधीला प्रशासकीय मान्यता देण्यात आली. दुसऱ्या टप्प्यात पस्तीस कोटी सत्तेचाळीस लाख त्र्याहत्तर हजार रुपयांचा निधी मिळणार आहे. या निधीमुळे जिल्हा क्रीडा संकुलाचे रुपडे पालटणार आहे. याबाबत आमदार संग्राम जगताप यांनी राज्य सरकारकडे वारंवार पाठपुरावा केला होता. त्याची दखल घेऊन क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य या विभागाचे सहसंचालक सुधीर मोरे यांनी या संदर्भात परिपत्रक काढले. नगरमध्ये भव्य जिल्हा क्रीडा संकुल उभारण्यात आले आहे, परंतु तेथे पुरेशा सुविधा नाही. क्रीडाप्रेमी आणि विविध संघटनांनी आमदार संग्राम जगताप यांच्याकडे सुविधा देण्यासाठी मागणी केली. त्याची दखल घेत आमदार संग्राम जगताप यांनी राज्य सरकारकडे वारंवार पाठपुरावा केला. त्यांच्या पाठपुराव्याला यश आले असून जिल्हा क्रीडा संकुलासाठी एकावन्न कोटींच्या निधीला मंजुरी मिळाली आहे. पहिल्या टप्प्यात पंधरा कोटी एकोणसत्तर लाख बावन्न हजार रुपयांचा निधी मिळणार आहे. त्यामुळे चारशे मीटर सिंथेटिक ट्रॅक, क्रिकेटचे ग्राउंड, लॉन, स्टेडियमकरिता स्प्रिंकलर सिस्टीम करणे, कबड्डी, खो खो, बास्केटबॉल, व्हॉलीबॉल मैदानांचे डोम रूफ, ग्राउंड आणि इतर बाबींचा समावेश आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये पस्तीस कोटी सत्तेचाळीस लाख त्र्याहत्तर हजार रुपये मिळणार आहेत. यामध्ये स्टेडियममधील प्रेक्षक गॅलरीज रुफिंग करणे, स्वच्छतागृह दुरुस्ती, बॅडमिंटन हॉल अद्ययावतीकरण, वुडन फ्लोरिंग करणे, स्वच्छतागृह, स्टीम बाथ व्यवस्था, ॲकॉस्टिक व्यवस्था, जलतरण तलाव अद्ययावत करणे, फिल्ट्रेशन प्लॅन्ट दुरुस्ती, वेट जिम ट्रेनिंग हॉल, स्वच्छतागृह अंतर्गत आणि बाह्य रंगरंगोटी, प्रेक्षक गॅलरी रुफिंग, पार्किंग एरियामध्ये paver block, two wheeler and four wheeler parking shed करणे, स्वागत कक्ष अंतर्गत कामे, कुस्ती आणि बॉक्सिंग हॉल बांधकाम, कुस्ती तालीम अद्ययावतीकरण आणि नवनिर्मिती, दुमजली बांधकाम, तळमजला कुस्ती हौद, पहिला मजला कुस्ती मॅट हॉल, दुसरा मजला बॉक्सिंग हॉल, कबड्डी आणि खो खो मैदानांचे अद्ययावतीकरण, दोन सिंथेटिक टेनिस कोर्ट तयार करणे, C C road, N water gutter व्यवस्था, विद्युतीकरण अंतर्गत आणि बाह्य ड्रेनेज लाईन व्यवस्था, पाणी लाईन व्यवस्था, रूफटॉप सोलर पॅनल व्यवस्था, स्टेडियम बॅडमिंटन हॉल, जलतरण तलाव, कुस्ती हॉल आदींचा समावेश आहे. राज्य सरकारकडे आमदार जगताप यांनी केलेल्या मागणीला मोठे यश आले असून निधी मिळाल्यानंतर जिल्हा क्रीडा संकुलाचे रुपडे पालटणार आहे.